एथन्स हे जॉर्जिया देशातील छोटं शहर आहे, जिथं Jimmy Zhong नावाचा हा तरुण राहायचा. हा जिमी जॉर्जिया युनिव्हर्सिटीचा ग्रॅज्युएट होता, पण त्याच्यापेक्षा जास्त तो आधी सांगितल्याप्रमाणे ओळखला जायचा त्याच्या पार्टी बॉय स्टाईलमुळे. पण त्याच्याजवळ एवढा पैसा येतोय कुठून, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. जिमी सगळ्यांना सांगायचा, मी बिटकॉइन ट्रेडर आहे, क्रिप्टो इन्व्हेस्टर आहे. त्या काळात बिटकॉइनच्या किमती आकाशाला भिडत होत्या, त्यामुळे लोक त्याच्यावर विश्वास ठेवायचे. पण जेव्हा त्याच्या घरातून 4 लाख डॉलर्स चोरी झाल्याची तक्रार आली, तेव्हा पोलिसांना काहीतरी गडबड वाटली. जिमीच्या घरात हायटेक सिक्युरिटी सिस्टीम होती, सीसीटीव्ही फुटेजही होतं, ज्यात एक चोर चेहरा झाकून घरात शिरताना दिसत होता. पण पोलिसांना चोर सापडला नाही, म्हणून जिमीनं प्रायव्हेट डिटेक्टिव्हला हायर केलं. त्याने जिमीचं आयुष्य बारकाईने तपासायला सुरुवात केली. त्याचे सोशल मीडियावरचे फोटो, बँक अकाउंट, ट्रान्झॅक्शन सगळं पाहिलं. हा प्रायव्हेट डिटेक्टिव्हही गोंधळात पडला की एवढ्या कमी वयात इतका खर्च करणाऱ्या जिमीचा इन्कम सोर्स काय? पण हा प्रश्न बाजूला ठेवून डिटेक्टिव्हने एक महत्वाची गोष्ट शोधून काढली होती.